नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कोळंबी बटाट्याचा झणझणीत असा रस्सा. यासाठी आपण इथे मोठी कोळंबी घेतलेली आहे. तर आपण याला साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मसाल्याकरिता आपल्याला लागणार आहे एक वाटी ओल्या नारळाचा किस, साधारण आठ ते दहा सुक्या मिरच्या, थोडीशी ताजी कोथिंबीर, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून धणे, तीन टोमॅटो, थोडंसं कोकम, त्यानंतर एक कांदा, एक मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक इंच अद्रक. तर आपल्याला मिक्सरला हा सर्व मसाला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर ही कोळंबी आपण आता साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण याची फोडणी करूयात. यासाठी आपण इथे एक कांदा व्यवस्थित परतून घेणार आहोत. यानंतर मसाल्याचे वाटण टाकून ते देखील परतून घेणार आहोत. आता यामध्ये नेहमीचे घरगुती पावडर मसाले ॲड करणार आहोत आणि ते देखील व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कोळंबी आणि बटाट्याचे काप घालून ते व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. झणझणीत असा हा कोळंबीचा रस्सा तांदळाच्या भाकरीसोबत खाण्यासाठी अतिशय छान लागतो. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी आणि मीठ ॲड करूयात जराशी. हे व्यवस्थित मिसळून घेऊया. आणि इथे एक महत्त्वाची टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे कोळंबी हा समुद्री मासा असल्यामुळे मीठ इथे बेतानेच टाकायचं आहे आपल्याला. आता आपण यामध्ये काही कोकम टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. बरीच लोकं यामध्ये आंबोशी टाकतात. आंबोशी म्हणजे सुकलेली जी कैरी असते त्याने सुद्धा याची चव अतिशय उत्कृष्ट लागते. आता याला एक उकळी आली की आपण वीस ते पंचवीस मिनिटांकरता झाकण लावून शिजवून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे.
तर आता आपण झाकण काढून पाहूयात. अतिशय छान असा हा कोळंबीचा रस्सा इथे तयार झालेला आहे. कोळंबी देखील छान शिजलेली आहे आणि त्याला छान कट आलेला आहे. तर इथे आणखीन एक महत्त्वाची टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे समुद्री मासा असो अथवा नदीचा मासा फार वेळ शिजवू नये, अन्यथा त्याचं मांस हे गळून पडतं. तर मंडळी, आपल्याला ही रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.